नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा गुळांबा. म्हणजेच बाजारात छान छान आता गरमीचे दिवस आहेत तर छान छान कैऱ्या येत आहेत, तुम्ही ते हे गुळांबा बनवून बघा. बघ किती छान आणि मस्त झालेला आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. प्रथम मी एक मोठा आंबा घेतलेला आहे, तो सोलून आणि चांगलं खिसून घ्या. किस करा. जर एक वाटी खीस असेल तर एक वाटी गूळ लागेल. असं बारीक खिसून घ्या. बघा छान असं. आता इथे आपण तव्या तवा ठेवूया. तव्यामध्ये हा खीस घालूया. त्यामध्ये एक वाटी गूळ, हे चांगले एकजीव करून गूळ वितळेपर्यंत परतून घ्या. इथे दोन लवंग आणि एक इंच दालचिनी असं मी घातलेलं आहे. आता आपण एक झाकण देऊया पाच मिनटं, म्हणजे तो आपला गूळ आहे ना तो वितळेल. हे बघा कसा गूळ वितळलेला आहे. चांगला एकजीव करून घ्या. छान होतो मस्त आणि वर्षभर टिकतो. हे बघा आपलं आता पाणी सुटलेलं आहे गुळाचा. आता ती कैरी आणि गुळाचं जे शिजल्यानंतर जे मिश्रण आहे ते खूप छान आणि मस्त होतं. इथे एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडंसं किंचित चवीनुसार मीठ. पुन्हा आपण ते एकजीव करून घेऊया. छान आहे, जेवणासोबत तोंडाला चव वाढवणारी ही डिश आहे. तुम्ही नक्की करा. Anita's Aagri-Koli Kitchen YouTube चॅनलला फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा आपला आता गुळांबा तयार झालेला आहे. हा मी आता फॅनवर पाच ते दहा मिनटं चांगला गार केलेला आहे, कारण गार करूनच बरणीमध्ये भरा, काचेच्या बरणीत भरा. आणि जेव्हा कधी इच्छा होईल तेव्हा हा गुळांबा तुम्ही असाही खाऊ शकता किंवा ब्रेडला, मुलांना टिफिनला ब्रेड जाम जसा आपण देतो त्या प्रकारचा हा गुळांबासुद्धा ब्रेडला लावून खायला द्या. खूप छान होते रेसिपी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.